आज 23 नोव्हेंबर 2024 विधानसभेचे निकाल सर्वत्र लागत आहेत. सांगलीच्या जागेचा पण निकाल लागला. सांगलीमध्ये आजपर्यंत जी काँग्रेस हरत आली ती 1986 पासून ती फक्त आणि फक्त काँग्रेसच्या सहकार्यानंच काँग्रेस हरत आली. मी आत्ता दादांच्या समाधीपुढं ह्या दादांनाच मी प्रश्न करायला आलेलो आहे की दादा, तुम्ही गेल्यापासून सांगलीतली काँग्रेस, तुमचंच खानदान काँग्रेसलाच का पाडतंय? मला हे कळत नाहीये की या सांगलीमध्ये विचार जर केला तर बीजेपीचं काहीच वातावरण नव्हतं, पण गेल्या आज ही चौथी टर्म, सॉरी आठवी टर्म, ही 40 वर्ष या सांगलीवर राज बीजेपी करत आले. काँग्रेसचा बालेकिल्ला, दादांचा बालेकिल्ला. आज दादा तुमची इथे समाधी आहे आणि तुमचेच नातू आजपर्यंत तुमच्या खानदानातली लोक हे काँग्रेसलाच हरवत आलेत. आज सांगलीमध्ये काँग्रेस निवडून वन साइड येऊ शकली असती, पण आपल्याच खानदानामधील आपल्याच आदरणीय मदन भाऊंच्या पत्नी आमच्या माऊली जयश्रीताई वहिनींनी बंडखोरी केली. त्याचा परिणाम आज आपण बघितला निकालाच्या स्वरूपात, म्हणजे दादा घराण्यामुळेच हे काँग्रेस परत एकदा पडले. हे किती दिवस चालणार दादा, किती दिवस चालणार? मी आदरणीय खासदार विशाल दादांना पण माझा प्रश्न आहे की दादा, तुम्हाला या 6 महिन्यापूर्वी याच सांगलीनं अपक्ष उभा करून तुम्हाला इतक्या भरघोस मताने निवडून आणलं, त्यावेळेला पण मतदार हेच होते. sangli शहरातून 19,500चं मतदान तुम्ही मताधिक्य तुम्ही घेतलं, ती पण जनता हीच आहे सांगलीतली. आणि आज आमदार सुधीर दादा गाडगीळ यांना परत आमदार करणारी पण जनता तीच आहे. त्याचं कारण काय? तुमच्या तुमच्यातली भांडणं, मला नको तुला नको घाल कुत्र्याला, ही जी पद्धत आहे ही किती दिवस चालणार? आज मी पाडतो, उद्या तुम्ही पाडा, परत मी पाडतो, परत तुम्ही पाडा, म्हणजे एकमेकाला पाडत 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 हे काँग्रेस तुम्ही संपवत आला. आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना काय केलं पाहिजे? आम्हाला वाटतंय की काँग्रेस निवडून यावी म्हणून आम्ही एवढं प्रयत्न केले. मग आमची तर विनंती होती की काँग्रेसमध्ये बंडखोरी होऊ नये, पण तुम्ही थोडा सुद्धा कोणी विचार केला नाही. विचार करा, 10 वर्षापूर्वी आमचे आदरणीय माजी मंत्री प्रतीकदादा पाटील यांनी राजकीय निवृत्ती घेतली होती.
प्रतीक दादांनी यावेळेला परत निवृत्तीतून बाहेर येऊन आमच्या आदरणीय माऊलींना सपोर्ट केला. विशालदादांनी अर्ज भरताच्या पहिल्या दिवशी त्यांच्या स्टेजवरती जाऊन त्यांना बंडखोरांना सपोर्ट केला आणि सांगता समारोपामध्ये सुद्धा विशालदादांनी वहिनींना सपोर्ट केला. म्हणजे आमच्यासारखी सर्वसामान्य जनता ही विस्कटली, विचाराने विस्कटली. हे लोक बाद आहेत, ह्यांना उपयोग नाही. का उपयोग? आम्ही जर सांगायला गेलो ना काँग्रेसला मतदान करा, तर लोक सरळ सरळ सांगायचे, अरे तुमच्यात तर ताळमेळ नाही, तुमच्यात तर ताळमेळ नाही ना, आम्ही कशाला मतदान करू तुम्हाला हे करू, त्यापेक्षा आम्ही गाडगीळला देतो. इच्छा नसताना सुद्धा गाडगीळ साहेबांना मतदान केलं लोकांनी. याचं कारण फक्त आणि फक्त आपणच आहोत. मग मी म्हणतो डॉक्टर विश्वजित कदम साहेब, तुम्हाला जिल्ह्याचा नेता सर्वानुमते ठरवलं होतं. विश्वजित कदम साहेब, मला सांगा, जिल्ह्यामध्ये 3 काँग्रेसच्या सीटा निवडून येतील हा तुम्हाला 100% अपेक्षा असताना सांगलीच्या काँग्रेसकडे आपण कितपत लक्ष दिलं हे तुम्हालाच माहिती आहे. मला सांगायची काही गरज नाहीये. आज सांगलीची सीट आपण कशी लढली, कसं काय केला प्रयत्न हे तुम्हाला माहिती आहे. खासदार विशालदादा पाटलांनी काय केलं हे तुम्हाला माहिती आहे. माजी मंत्री प्रतीकदादांनी काय केलं माहिती आहे. म्हणजे ह्या सगळ्यांनी मिळून जर का एकजुटीने ताकद लावली असती तर आजचा निकाल हा अपेक्षित नव्हता. आजचा निकाल हा निश्चितपणे सांगलीला कलाटणी देणारा होता. पण याचा विचार तुम्ही कधीच केला नाही. सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा कधी विचार करत नाही. आज ही बंडखोरी फायद्याची नाही आहे. आदरणीय आपले देशाचे आपले नेते राहुलजी गांधींनी सुद्धा सांगितलं होतं की सांगलीमध्ये एक आमदारकी आपण वहिनींसाठी सेपरेट देऊ, त्यांना MLC द्यायचा वादा होता, तरी पण तुम्ही ऐकलं नाही. मग काँग्रेस पाडून तुम्हाला काय फायदा मिळाला? पैसे गेले ते गेले, नुकसान झालं ते झालं, तुमचं खच्चीकरण झालं ते झालं. उद्या येणाऱ्या सगळ्या मग ग्रामपंचायती घ्या, जिल्हा परिषद घ्या, पंचायत समिती घ्या, या महापालिका घ्या, याच्यामध्ये सुद्धा आता बंडखोऱ्या होत जाणार. मला आज पाडले, मी उद्या तुम्हाला पाडतो, म्हणजे हे किती चक्र चालणार, हे थांबणार की नाही? का आमच्यासारखे कार्यकर्ते तुम्हाला सोडून गेल्यावर थांबणार? असं जर असेल तर मी सगळ्यांना सांगतो, या वसंतदादाच्या समाधीवर सांगा लागलोय की तुमचा पाडाव भविष्यात होणार आणि होणारच, जर का तुम्ही असंच वागत चाललात तर. तर माझी हात जोडून विनंती आहे की काँग्रेसच्या बाबतीत काँग्रेसला पाडण्यासाठी दादा घराणे जे प्रयत्न करताय हे थांबलं पाहिजे. तुम्ही अजून सुद्धा वेळ गेली नाही, परत सगळे एक या, सर्वजण एकत्र या. तुम्ही आदरणीय विश्वजित कदमना जर तुम्ही खरंच नेते म्हणत असाल तर त्यांच्या आधिपत्याखाली या. त्यांनी जर दगडाला सोनं म्हणलं तरी तुम्हाला सोनं म्हणायची ताकद तुमच्यात ठेवा. स्वतःची तुमची ताकद लावणार असाल तर तुमचा गट आहे असं ठेवा, त्यांचा गट आहे असं ठेवा. एकमेकाला पाडा, एकमेकाची वाट लावा, एकमेकाची पाक काय करायचं ते तुम्ही करा.
पण मी एक सांगतो, पूर्ण दादा घराण्याला मी विनंती करतो, दादा घराणं काँग्रेसचं आहे, काँग्रेसच काँग्रेसला पाडतं, दादा घराणंच काँग्रेसला पाडत आले. मी पुन्हा सांगतो टाचून, हे बंद करा. बंद करणार नसला तर तुम्ही माझ्या शब्दाला नेग्लेक्ट करणार असला नेग्लेक्ट करा, पण चॅलेंज देऊन सांगतो, भविष्य तुम्हाला धोक्याचं ठरेल. आज विचार करा, Sangli तली काँग्रेस गेली, जतमधली काँग्रेस गेली, त्या मानानं विश्वजित कदम साहेबांचं लीड कमी आलं. आज जयंत पाटील साहेबांसारखा व्यक्ती सुद्धा मताधिक्यामध्ये कमी आलं. शिराळामध्ये जर बघितलं तर मानसिंगराव नाईकांचं खच्चीकरण झालं. याचं कारण काय? तुमच्यातली एकी नसल्याचं कारण. राष्ट्रवादीने एक वेळ पडल्यात सीटा, परत काँग्रेस राष्ट्रवादीच्या पडायला बघणार, म्हणजेच आपण आपल्यातच एकमेकाला पाडतोय. हे किती दिवस चालणार? मला ह्या संपूर्ण बोलण्याचा एकच माझा विषय आहे, तुम्ही भावी आयुष्यात सुधारणार आहात की नाही? सुधारणार नसला तरी पण माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत, आणि सुधारणार असला तर तुम्हाला मी धन्यवाद देतो. आणि जी काही बंडखोरी झाली, या बंडखोरीतून तुम्ही काय मिळवलं, तुम्ही काय मिळवलं हे आत्मचिंतन करा. तुम्ही एवढंच मिळवलं, तुमचं खच्चीकरण मिळवलं. तुमचं खच्चीकरण चालू झालेलं आहे. तुमचा भविष्य तुम्हाला धोक्याचं आहे आणि भविष्य बदलायचं की नाही तर तुम्ही ठरवा. मी दादांना विनंती करतो, दादा तुमच्या खानदानला कुठेतरी सुदबुद्धी द्या. दादा विनंती करतो, तुमच्या खानदानला सुदबुद्धी द्या. धन्यवाद.